आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जन्मकुंडलीत 12 राशी असतात, त्यांचे 12 भाव असतात. पण हेच जर गुरुजी तुम्ही आम्हाला एकदा नीट समजावून सांगितलं तर आम्हाला गोचर फलित काय असतं हे समजायला सुद्धा मदत होईल.
आता आपण जो प्रश्न विचारला ना तो अगदी योग्य आहे, कारण बेसिक पहिलं समजलं पाहिजे की कुठल्या ग्रहात कुठले ग्रह समजा गोचरीचे आले, पण त्या ग्रहाचं भाव काय आहे, स्थान महात्म्य काय आहे किंवा काय हे पहिलं समजून घेतलं पाहिजे. आणि आपलं म्हणणं अगदी करेक्ट आहे. आता तुम्हीच लक्षात घ्यावा की पत्रिकेतले सगळे भाव शुभ अशुभ आहेत, ते प्रत्येक ठरलेले आहेत. आता उदाहरणार्थ पहा, सहावं स्थान आहे, षष्ठ स्थान हे शत्रुस्थान आहे, रोगस्थान, पीडास्थान, शत्रुस्थान, ते आपलं मामा मामी, चुलता चुलती वगैरे वगैरे हे स्थान आहे. आता शत्रुस्थान आहे. आता 12वं स्थान आपण म्हणतो ते व्ययस्थान आहे. दुसरं स्थान धनस्थान आहे, धन मिळतं आणि ते खर्च होतं, तर 12वं स्थान त्याच्यावरनं बघतात. तर याच ही चिंता, खर्च, बंधन यांची स्थानं आहेत. 6, 8, 12 ही अशुभ स्थान आहेत. 6 म्हणजे रोगस्थान आहेत, 8 म्हणजे मृत्यूस्थान आहे आणि 12वं म्हणजे व्यय, खर्च याचं स्थान आहे. त्यामुळे ती अशुभ ठरवली. तसेच शुभ त्रिकोण ज्याला म्हणतात, 1, 5 आणि 9, पहिलं लग्न घर, पाचवं घर आणि नववं स्थान, हे तिन्ही ग्रह ही पत्रिकेत पहिल्यापासून शुभ ठरवली आहेत. चौथं स्थान मातृस्थान ठरवलं आहे, दहावं स्थान हे पितृस्थान ठरवलेलं आहे, तिसरं स्थान हे पराक्रमस्थान ठरवलेलं आहे, बंधू भगिनी स्थान ठरवलं आहे, सप्तम स्थान हे जायास्थान आहे, म्हणजे पती पत्नी असेल तर पतीचं स्थान, पती असेल तर पत्नीचं स्थान, हे स्थान आहे. नववं स्थान भाग्यस्थान आहे, तुम्हाला सांगितलं. 11वं स्थान हे लाभस्थान आहे. अशा प्रत्येकाची भाव आणि हे वेगवेगळे ठरवलेले आहेत, ते मग लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी या आपल्याला ती स्थानं पोषक आहेत का नाही, गोचरमध्ये या स्थानात चांगले ग्रह पडले, शुभ स्थानात शुभ ग्रह पडले तर गोचर भविष्य, गोचर फल हे जास्त प्रखर प्रमाणात आपल्याला मिळतं. आणि जर अशुभ स्थानात जर ग्रह पडले तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. आता या भावापासून अभ्यास करताना महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक भावापासनं सातवे स्थान म्हणजे त्याला समोरासमोर स्थान ते प्रतियुती म्हणतात. युती म्हणजे त्याच स्थानात त्याच घरात 2 ग्रह आले, 3 ग्रह आले, त्यांची युती झाली. प्रतियुती म्हणजे सातवं स्थान. आपल्या एखाद्या स्थानापासून सातवं मोजायचं, ते सातवं स्थान हे अत्यंत मोलाचं महत्त्वाचं असतं, कारण एकमेकाची दृष्टी एकमेकावर असते. तो जास्त ग्रह तिथले विचारात घेतात. म्हणजे एखाद्या स्थानात गुरु असेल पहिल्या स्थानात आणि सातव्या स्थानात जर शनी असेल तर गुरु शनीची प्रतियुती म्हणजे गुरु परिणामकारक असला तरी तो शनीमुळे त्याचा परिणाम जरा कमी होतो. आणि मग त्यात काय बघतात, दोघांचे ग्रहांचे अंश वगैरे बघतात. तर या गोष्टी जे दर्शवलेल्या आहेत. आता व्यक्तीला जीवनात पुढं आणण्याच्या दृष्टीने केंद्र आणि कोण स्थान आहे. केंद्र फार महत्त्वाचं आहे. केंद्रस्थान आहे म्हणजे जन्मकुंडलीतील पहिलं स्थान, चौथं स्थान, सातवं स्थान आणि दहावं स्थान याला केंद्रस्थानं म्हणतात. ही अत्यंत महत्त्वाची आहेत, कारण हे पूर्ण शंकरपाळ्या आहेत बघा. आणि बाकीच्या सगळ्या ज्या आहेत 8, त्या अर्ध्या अर्ध्या शंकरपाळ्या आहेत, त्यांची फळंही तेवढी प्रखर नसतात. आता या सगळ्या कोणस्थान राजयोगाच्या दृष्टीने केंद्र व कोणस्थाने अत्यंत प्रखर असावी लागतात. एकमेकाशी संबंध त्यांचे धागेदोरे चांगले असावे लागतात. हे संबंध राशी व ग्रह यांनी प्रस्थापित होतात. हे शुभ अशुभ भाव याकरता मुद्दाम सांगितले की गोचरीचं फळ आपल्याला त्याप्रमाणे बघावं लागेल. उगाच तुम्ही अष्टम स्थानात हा ग्रह आला आहे आणि तो चांगलं फळ देईल असं म्हणता येत नाही, कारण ते स्थानच खराब आहे. षष्ठ स्थानात अमुक अमुक ग्रह आला आहे, दो दो पैसा देईल किंवा तुम्ही निरोगी राहाल असं नाही म्हणता येत. उलट ते रोगाचं स्थान आहे, त्यामुळे त्याचे परिणाम तसेच भोगावे लागतील. शुभस्थानातील फळे शुभ असतात, अशुभ स्थानातील फळे अशुभ असतात. आता हे सगळं ठरवण्याकरता प्राथमिक स्वरूपाच्या कल्पनांचा अंगीकार करतो आपण. शनीचे भ्रमण, अशुभ गुरुचे भ्रमण ही समीकरणे सहज होऊन बसतात की शनीचं भ्रमण चालू आहे, शनी आत्ता सध्या कुंभ राशीत आहे, त्याचं भ्रमण चालू आहे. एक लक्षात ठेवा, प्रत्येक कुंडलीनुसार गोचर फळ बदलत असतं. म्हणजे दोन माणसांचं, सख्या भावांचं म्हणा किंवा बहिणींचं सुद्धा हे फळ बदलत असतं, कारण ती ती स्थानं बदलतात. त्यामुळे एकाचं फळ दुसऱ्याचं असेल असं नसतं आहे, कारण प्रत्येकाचं जन्मकुंडली वेगळी, गोचरीची त्याप्रमाणे मांडणी वेगळी आणि त्याप्रमाणे फळ वेगळी. शुक्राच्या लग्नाला शनी राजयोगकारक होतो. तो गोचरात कर्क व सिंह लग्नाला तितकी तीव्र अशुभ फळे देईल तेवढी शुक्राच्या लग्नाला देणार नाही.
तो बऱ्याच अंशी शुभ फळं देईल. गुरु कर्कसिंह लग्नास जितकी चांगली फळं देईल, लक्षात ठेवा, तितकी शुक्राच्या लग्नात देणार नाही. कित्येक वेळा तो अशुभ फळेसुद्धा देईल. आता एक लक्षात गमतीत सांगतो तुम्हाला, दोन गरोदर स्त्रिया आहेत. दोन स्त्रियांच्या कुंडल्यात पंचमातून मंगळाचे भ्रमण होत असता, पंचमातून मंगळाचं भ्रमण होत आहे समजा, दोन्ही गरोदर आहेत, त्यांना अपत्य होणार आहेत. त्यात वृश्चिकेतून मंगळाचे भ्रमणची जर पंचमात एका स्त्रीची रास 8 आकडा आला आहे, म्हणजे तिची ती वृश्चिक रास आली आहे, तर त्यात वृश्चिकेतून मंगळाचे भ्रमण होणाऱ्या स्त्रीस मकरेतून मंगळाचे भ्रमण होणाऱ्या स्त्रीपेक्षा गर्भपाताचा धोका कमी असतो. म्हणजे दोघी गरोदर आहेत, दोघींचं पाचव्या स्थानामधनंच मंगळ जातो आहे, पण तिथं त्या पाचव्या स्थानात वेगवेगळे ग्रह आलेत. 8 आकडा आला आहे, तिथं वृश्चिक रास आली आहे आणि दुसरीचा आला आहे तिथं 10वा 11वा 11 आकडा आला आहे, 10वा आकडा आला आहे, मकर रास आली. दोघांचे फरक वेगवेगळे, प्रॉब्लेम वेगवेगळे असतात. आपण म्हणून दोघांच्याही पत्रिकेतनं मंगळ पाचव्या स्थानात चालला आहे, तर ते त्याची फळं वेगवेगळे आहेत. आता जन्मकुंडलीत स्वतःच्या राशीत, उच्च राशीत, मूल त्रिकोण राशीत, मित्रक्षेत्री असलेले ग्रह ज्याप्रमाणे शुभफळ देतो त्याप्रमाणे गोचरीचे ग्रह आपापल्या राशीतून, स्वतःच्या राशीतून, मित्र राशीतून जात असता अतिशय शुभ, सामान्य शुभ हे चांगले फळ देतो, अतिशुभ देतो. त्याच्याविरुद्ध शत्रू व नीच राशीतून जाताना तोच ग्रह शत्रू व नीच राशीतून जात असेल तर तो फळ देण्यास असमर्थ ठरतो. त्यावेळेस या प्रकारे आपण गोचरीची फळं बघणं अत्यंत आवश्यक आहे.
आता गुरुजी हे सांगता का की प्रत्येक ग्रहांचे गोचर फल कसे असते, कारण ते त्यांच्या कालावधीप्रमाणे वेगवेगळे ठरलेले असतात.
आता तुम्हाला थोडक्यात गोचर ग्रह आपले नवग्रह आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येकाचं फळ काय आहे गोचरीमध्ये काय फळ आहे हे तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठल्या ग्रहाचं फळ काय असतं ते. आता गोचर रवीचे परिणाम काय होतात? सूर्य रवी चंद्राकडून तिसरं, सहावं, दहावं, 11वं या स्थानातून भ्रमण करीत असता शुभ फलदायी असतो, फळं शुभ मिळतात, बाकीच्या ह्याच्यात सौम्य किंवा अशुभ फळं मिळतात. आता मंगळाचं काय होतं आहे? मंगळाचं तिसरं, सहावं आणि 11वं स्थान या स्थानातून भ्रमण करत असता शुभ फलदायी फळं देतो आणि इतर स्थानी तो अशुभ फळं देतो.
आता तिसरं जे आहे गुरु महत्त्वाचं. काही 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 सगळेच ग्रह महत्त्वाचे नाही आहेत आपल्याला. हर्षल, नेपच्यून किंवा बुध, शुक्र काय असे हे आपल्याला महत्त्वाचं कुठला आहे? शनी, गुरु, मंगळ, चंद्र हे सगळे, रवी हे महत्त्वाचे ग्रह आपल्याला काय फळ देतात ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आता गुरु, गोचरीचा गुरु समजा तो कुठला आहे, तो दुसरं घर, पाचवं घर, सातवं घर, नववं घर आणि 11वं घर या घरातनं तो जर गोचरीचा भ्रमण करीत असेल तर ते आपल्याला शुभफळ देतो, अन्यथा इतर ग्रहाच्या राशीतून तो आपल्याला पूर्ण फळ देत नाही. आता या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या. गुरुचं फळ, चंद्राचं फळ. आता दुसरं जे आहे चंद्र, आता तुम्हाला सांगतो पुढचं जे गोष्ट आहे की शनी एक महत्त्वाचा आहे. शनी महत्त्वाचा आहे. तर शनीचं तिसरं स्थान, सहावं स्थान, 12वं स्थान या स्थानात जर शनी भ्रमण करीत असेल तर तो शुभ फळ देतो, अन्यथा अशुभ फळ देतो. शुक्र, आता शुक्र कुठं देतोय? शुक्र भरपूर घरात, भरपूर स्थानात, म्हणजे भरपूर भाव याला म्हणतो, त्यात शुभ फळ देतो. पहिलं स्थान, द्वितीय स्थान, तृतीय स्थान, चतुर्थ स्थान, पंचम स्थान, अष्टम स्थान, नवम स्थान, 11वं स्थान आणि 12वं स्थान या सगळ्या स्थानातून तुम्हाला शुक्र चांगलं फळ देतो, शुभ फळ देतो. आणि बाकीच्या एक दोन स्थानं राहिली आहेत त्याच्यात तुम्हाला अशुभ देतो. आता हा शनी हा महत्त्वाचा ग्रह आहे, लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टीत शनी असा महत्त्वाचा आहे. आता बुधाचं सांगतो. बुध हा 2, 4, 6, 8, 10, 11 या स्थानातून भ्रमण करतो तेव्हा तो आपल्याला शुभ फळ देतो. तसंच चंद्र फक्त 2.25 दिवस फिरतो, त्यात ते बारकाईने बघावं लागतं. चंद्राचं कुठल्या राशीत प्रवेश आहे कॅलेंडरमध्ये सुद्धा लिहिलेलं असतं आहे, पंचांगात लिहिलेलं असतं आहे आणि त्याची फळं एक मर्यादित स्वरूपाची असतात. त्यामुळे चंद्राचे गोचर परिणाम हा मानसिक स्थितीवर परिणाम करणारा असतो. आज भयंकर बाबा डोकं दुखतं आहे, आज काहीतरी विचार अभद्र येतात, आज मस्त मस्त खुशीत आहे, हे जे परिणाम आहेत मनावरचे हे सगळे चंद्रावर अवलंबून असतात. चंद्र जसा बदलतो तसे त्याचे परिणाम होतात.
आता पहिलं स्थान, तिसरं स्थान, सहावं स्थान, सातवं स्थान, दहावं स्थान, 11वं स्थान यामध्ये चंद्र जर आला भ्रमणकाळ तर तो शुभ फळं देतो आपल्याला. राहू शनीसारखीच फळ देतो. आता या गोष्टीत लक्षात ठेवा. आता या गोष्टी काल निर्णयाच्या बाबतीत ग्रहांचा परिणाम बघताना बुध हा एका राशीत फार कमी दिवस असतो, फलिताच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही. रवी शुक्र हे त्या त्या महिन्यापुरती परिस्थितीत तात्कालीन बदल करणारे असतात. तीच गोष्ट मंगळाची. गुरु हा वर्षभर राशीत असल्यामुळे महत्त्वाचा आहे. शनी हा 2.5 वर्ष एका राशीत असल्यामुळे तोही महत्त्वाचा आहे. रवी महत्त्वाचा आहे. रवीचा आपला परस्पर संबंध फार मोठा आहे.
तर गुरुजी, राशी गोचरबद्दल आम्हाला सगळी माहिती तर आता कळली आहे, पण मी असं ऐकलंय की नक्षत्र गोचरही असते, तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला काही माहिती सांगाल का?
तुम्ही बरोबर प्रश्न विचारलेले आहेत. आता हळूहळू तुम्हाला समजायला लागेल की गोचर म्हणजे काय असतं. आता नक्षत्र गोचर हा सुद्धा एक प्रकार आहे. म्हणजे जसं राशी गोचर तसं नक्षत्र गोचर म्हणजे नक्षत्रात सुद्धा त्या त्या नक्षत्रात तो तो ग्रह गेल्यानंतर काय परिणाम होतो. इवन नक्षत्र गोचर एवढंच नाही, पण त्या आपले चरण 4 चरण आहेत. एका नक्षत्राचे 4 चरण आहेत. त्या 4 चरणात पहिल्या चरणात, दुसऱ्या चरणात, तिसऱ्या चरणात, चौथ्या चरणात त्याच्यासुद्धा आपल्याला फळं मिळण्यात वेगवेगळे परिणाम असतात. त्यामुळे अजूनही खूप डिटेल, खूप बारकाईने जर बघितला, अभ्यास केला तर आपल्याला आपल्या चरणात कुठल्या चरणात आहे आणि त्याचं फळ काय आहे हे सुद्धा आपल्याला बारकाईने कळेल. आता एक लक्षात ठेवा की या सगळ्या गोष्टीत नक्षत्र फळ हे फळ असतं. आता तुम्हाला एक सांगतो की राहू केतू आणि एक त्याचं लक्षात ठेवा, सगळे ग्रह घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरत असतात. म्हणजे आपलं घड्याळ असतं तर आपण कसं 1 2 3 4 असं फिरत असतंय, तर घड्याळाच्या उलट्या दिशेने जी दिशा असते त्यात सगळे ग्रह फिरत असतात. फक्त राहू आणि केतू हे घड्याळाच्या दिशेने फिरत असतात. नेहमी लक्षात ठेवा, त्यांचा भ्रमण उलटं असतं इतर ग्रहांच्यापेक्षा. आता तुम्हाला सांगतो, राहुकाल आपण लोकं बघतात, राहुकाल, गुलिक काल. आता राहुकाल हा अशुभ धरला जातो, गुलिक काल हा शुभ धरला जातो आणि यमगंड काल हा अशुभ धरला जातो. हा सुद्धा गोचरमध्येच असतो. राहू जसा जसा फिरतो तसा त्याचा अशुभ काळ एक्झॅक्ट केव्हा आहे हे पंचांगात लिहिलेलं असतं.
ते राहू काळ, गुलिक काळ आणि यमगंड काळ हे सुद्धा गोचरमध्येच त्यांचा समावेश होतो. आता एवढं सगळं झाल्यानंतर आपण जन्मकुंडली, राशीकुंडली मांडून त्याचा गोचर काल बघा. म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल, काय शंका असेल तर ती विचारा, काय हरकत नाही. नमस्कार.
आता हळूहळू हे सर्व समजायला लागलंय. हे मात्र खरंय की नुसता जन्मकुंडलीवरून नाही, तर राशी कुंडली, नवांश कुंडली, गोचर कुंडली, नक्षत्र कुंडली, दशा, महादशा या सर्वांवरून आपले भविष्य बघता येते. आपला भविष्यकाल कसा जाईल याचीही कल्पना येते. आपण भविष्यात काय करायला पाहिजे आणि कसं वागायला पाहिजे याची देखील जाणीव होते. खरंच गुरुजी, तुम्ही आज खूप सुरेख समजावून सांगितले, धन्यवाद. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडला असेल आणि ह्यात जी माहिती दिली गेली आहे तीही तुम्हाला सगळी समजली असेल. तरी ह्यात काही शंका असतील तर तुम्ही हरकरे गुरुजींशी नक्कीच संपर्क साधू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Mohan Harkare गुरुजींना सबस्क्राईब करा. धन्यवाद.